बघू शकता माझा आता हेअरस्टाईल चालू आहे. छानपैकी आमची भाचीबाई हेअरस्टाईल करत आहे.
करू का?
तर मला पुढं बघायला सांगितले. छानपैकी हेअरस्टाईल करा. चांगली हेअरस्टाईल नाही केली ना तर चांगले मार्क नाही भेटणार बरं. दिल अटक गया है, माझे केस सटक गए हैं.
हलवू नका तर. मामी हलवू नका हो.
अरे देवा, हे बघू शकता माझं तोंड गोरं दिसतंय पण हात काळे काळे दिसत आहेत. याच्यावर काही उपाय असला तर सांगा.
तोंडाला क्रीम लावायचं बंद करा.
हे बघा, काय पण काय पण सजेशन देतात ते मला, चांगलं काही सांगतच नाही येत. एखादं काहीतरी सांगत आहे की तोंड गोरं दिसतंय आणि हात का काळे दिसत आहेत. मला बी प्रश्न पडतो कधी कधी.
जमाना मामी.
मग काय जमत आहे तुम्हाला?
थांबा जरा.
हेअरस्टाईल बिघडून टाकलेली आहे, काही सुद्धा हेअरस्टाईल चांगली केलेली नाहीये ह्या पोरीनी, त्याच्यामुळं माझा मूड खराब होईल. असं काही वागलात तर बघा मग.
ती मला बघून जमत माहिती का?
काहीतरी बुद्धी चालवून, डोकं चालवून काहीतरी हेअरस्टाईल छान बनवावी.
अं, साखर विणी घालू का?
अं, बनवा आता काहीतरी, काय करायचं.
नाही हो. थांब.
तुझे सनम ऐसी बातों से दिल डरता है रे बाबा, तेरी बातों से दिल डरता है. कुठून सुरुवात केली ती मी गाण्याला? हम्म, सांगा ना,
आठवलं
मी गाण्याला कुठून सुरुवात केली होती?
मी तुमच्या आठवलं
हा, नाही ना,
मग हाक मारलं.
तुम्ही मध्ये कशाला बोलल्या? आठवत होतं थोडं थोडं आत्ताशिक मला.
बरं बरं ठीक आहे, आठवा.
अं, काय होतं का?
नका नाटकं करू, नाही दुखते एवढं.
केस ओढताय किती जोरात.
लाटणा पोळपाट द्या ना.
असं झालं नाही का पाच वाजून गेले की.
थोडं उशीर झाला हो.
ह्या बघा, ह्या मॅडम आलेल्या आहेत आणि ह्यांचा कार्यक्रम आहे आणि बारा वाजल्या काय किती वाजल्या, सहा वाजल्या तरी अजून ह्यांचा कार्यक्रम झालेला नाहीये.
कोण आहे पण?
कोण नाहीये, नुसता व्हिडिओ बनवते.
लाईव्ह चालू आहे का? ओ हॅलो, हाय. अजून द्या मग.
थांब. जब से तुमसे शुरू हुई कहानी हुई, लोग कहते हैं मैं तो दीवानी हुई, जाने क्या बात ऐसी है तुझ में सनम, जाने क्या बात ऐसी है तुझ में सनम, जाने क्या बात ऐसी है तुझ में सनम.
पॅक वाटतंय का? फिरवू नका ना तुमचं मुंडक.
अरे माझं मुंडकं इकडं काळं अर्ध दिसत. हे बघा हेअरस्टाईल करते पण अर्धी मान मोडून टाकते. अर्ध्या मानेची पार वाट लावून ठेवली या बाईने माझी.
दिसते भारी.
थोडं बी खराब दिसलं तर बघा मग. कसं दिसते माझा हेअरस्टाईल,
हम्म.
कशी मी दिसते मी, नाही हा सांगा ना कशी दिसते मी.
सांगा ना कशी दिसते.
लागलेले आहेत हेअरस्टाईल करून, का तर त्याला जमत जमतच नाही तर त्या तरी काय करणार आहेत म्हणा.
केलीच मान वाकडी.
हा बस केली सरळ.
थांबा.
सांगा ना कशी दिसते मी, ही कोणत्या साडीत
लाल साडी नाही, गुलाबी.
सांगा ना कशी दिसते मी गुलाबी साडीत.
थांबा हो.
सगळ्या पिन झाल्या डून. झालेली आहे हेअरस्टाईल, जवळपास उरकत आलेली आहे. तर पाहू शकता हेअरस्टाईल केली भाचीनं, भाचीची हेअरस्टाईल. एखाद्या दिवशी मेकअप केलेला बी टाकते. मेकअप करतेत का भूत बनवतेत तुम्हाला बी लवकरच समजेल.
झालं?
हम्म. बघा बरं.
आता इकडे या पुढं.
थांबा, पुढं काय देऊ?
माझा व्हिडिओ काढा ना, कसे दिसते मला बी समजन.
थांबा ना, हे कायमचंच पॅक करून टाकते. कायमचं म्हणजे हेअरस्टाईल पुरतं.
तिथं चाप आहे ना छोटासा, तो लावा.
चाप नाही, विणी घालते, थांबा.
वेणीच घालायला लागले.
हम्म.
आमच्या भाचीबाईनं हेअरस्टाईल केलेली आहे. आमच्या घरात लाईट नाही आहे सध्या, लाईट गेलेली आहे, त्याच्यामुळं सगळं अंधार अंधार दिसेल तुम्हाला. तरी पण तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा, कसा आला मला नक्की सांगा. नाही सांगितलं तरी सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं तर लाईक करा आणि लाईक केलं तर शेअर अजिबात करू नका. झालं का?
जा आरशात बघा.
नाही नाही, तुम्ही ह्याच्यात दाखवा मला व्हिडिओमध्ये.
Battery low.
हो झाले का?
नाही,
पूर्ण हेअरस्टाईल कव्हर करा माझी. तर बघू शकता हेअरस्टाईल. बोला ना काहीतरी, कॉमेंट्री पास करा. नुसतं हसायलाच येते.
मला नाही जमत ती कॉमेट्री बिमेट्री.
काय जमत आहे मग? बघू शकता माझी हेअरस्टाईल कशी वाटली, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. म्हणजे नक्की दुस नक्की सांगा आणि मी कशी दिसते ते पण नक्की सांगायचं, सांगायला अजिबात विसरायचं नाही. ठीक आहे? म्हणजे दुसरी हेअरस्टाईल करायला सांगू.
करू बंद.
झालं.